किती ताकद आहे बरं अब्दुल सत्तार यांची मतदारसंघात?
अब्दुल सत्तार साहेबांची एक पॉवरफुल ताकद आहे. माझ्या गावातून 2400 मतदार आहे. 2400 मतदारापैकी माझ्या गावातून मी 1800 मतदार आपल्या फूट पिलेवर होईल. त्यातून सत्तार साहेबाला 1400 मतदान वन साईड पडण्याची इच्छा आहे आमची.
अशा कुठल्या कुठल्या महत्वाचे काम आहेत जे तुमच्या मतदारसंघात झाले?
आमच्या महत्वाचे कामं, आमच्या महत्वामध्ये वॉटर ग्रीड योजना कधी भविष्यातनं भूतो बघितलेली आम्ही. खडकपूर्णाचं पाणी आमच्या सिल्लोडला, वॉटर फिल्टर ग्रीनचं पाणी आम्ही एका वर्षाच्या आत काम 80% प्रगतीवर, पुढच्या येणाऱ्या वर्षात आम्ही फिल्टरचं पाणी पिणार. खडकपूर्णाची योजना, वॉटर ग्रीड योजना अख्ख्या महाराष्ट्रात, मराठवाड्यात कुठे आमच्या सिल्लोडमध्ये नामदार अब्दुल सत्तार साहेबाच्या ध्येय आणि प्रयत्नाने चालू आहे. आणि त्याचं पाणी माझं पिंपळगाव पेठ सिल्लोड शहरापासून 10 किलोमीटर आहे. माझ्या गावात पाईपलाईनचं काम चालू झालेलं आहे. येणाऱ्या एका वर्षात मी खडकपूर्णाचं फिल्टर पाणी पिणार, फिल्टर पाणी, हर जल जल योजना.
1995मध्ये माजी आमदार माननीय दादासाहेब पालोदकर यांनी MIDC उभी केली होती, ती अजून अपूर्ण आहे. ती माननीय नामदार साहेबांनी परत मंजूर करून
750 हेक्टर.
हां तेवढीही केली. तदनंतर त्यांनी आपला आता जो कोरोनाचा काळ गेला त्याच्यामध्ये जे रुग्ण होते आम्हाला संभाजीनगरला शिफ्ट करावं लागायचे किंवा पुण्याला शिफ्ट करावं लागायचे, त्याच्यासाठी त्यांनी आमच्याकडं एक मेडिकल कॉलेज, म्हणजे आता माझी मुलगी असेल किंवा मुलगा असेल किंवा नातू असेल, यांना इतकं दूर ठेवून आणि राहण्या जाण्याचा खर्च इथे जागच्या जागी जर आम्हाला मेडिकल कॉलेज मिळत असेल, माझे वडील असेल, आई असेल किंवा भाऊबंद असतील किंवा गावातले कोणी इतर हे असतील, त्यांना जागच्या जागीच सुविधा मिळणार आहे ना.
त्यांचं किराणा किट.
मग इतक्या सुविधा जर त्यांच्यातर्फे मिळत असतील,
आणि सर
आता तुम्हाला प्रश्न विचारतो.
त्यांच्या सुविधा जर आम्हाला मिळत असतील, अहो MGMला गेलो आपण, बरोबर, MGM कॉलेजसारखं मेडिकल कॉलेज जर आम्हाला सिल्लोड शहरात मिळत असेल, मग त्यापेक्षा आम्हाला कोणता आमदार पाहिजे?
सिल्लोडला तसा आमदार अब्दुल सत्तार.
किंवा सुतगिरणी असेल, आता सुतगिरणी करत असताना सुतगिरणीमध्ये ज्या कामगार असतील महिला, त्या महिलांना सकाळी इथून घेणार, 8 तास काम करणार, परत इथं गावामध्ये ड्रॉप करणार, एवढी सुविधा साहेब करून देणार आहेत. एवढी व्यवस्थित जर सुविधा आमच्या महिलांना मिळत असतील, रोजगार
रोजगार मिळून राहिला.
पण विरोधक म्हणतात की 15 वर्षात काहीच केलं नाही म्हणून.
कोण म्हणतं असं?
विरोधक.
विरोधक तर काय म्हणते, त्यांनी केलं काय? एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी 15, मला एक मिनिट ना, त्यांनी 15 वर्षात काय केलं किंवा त्यांनी तुमच्याकडे उपस्थित केलेले प्रश्न ते मला सांगा, मी त्याचे उत्तर मी तुम्हाला देतो.
मला बोलता.
त्यांनी काय केलं ते सांगा.